नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर TAIT2025चा फॉर्म भरत असाल आणि फॉर्म भरत असताना तुमच्याकडे वैध डॉक्युमेंट नसतील तर मात्र तुम्हाला फॉर्म कशातनं भरायचा आहे हे समजून फॉर्म भरावं लागेल. दुसरं, डॉक्युमेंट नसताना तुम्ही जर फॉर्म भरताना यस करून टाकलं आणि नंतरचं नंतर बघू असं तुम्ही जर म्हणत असाल तर भविष्यात तुम्ही चांगले मार्क मिळून सुद्धा अडचणीत येऊ शकता. नियुक्ती मिळून सुद्धा तुम्ही अपात्र किंवा तुमची नियुक्ती रद्द होऊ शकते. सो आत्ताच फॉर्म भरताना काळजी घ्या. त्या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं स्कोअर वाढवायचा असेल तर तुम्ही लगेच ही बॅच जॉईन करा, गुरु 6.0. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, जी IBPSच्या नवीन पॅटर्ननुसार महत्त्वाचे टॉपिक घेऊन फास्ट ट्रॅकमध्ये घेणार आहोत. प्लस तुम्हाला डिटेलमध्ये फ्री रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे, फक्त 999 प्लस GST मध्ये. आजच बॅच जॉईन करा आणि तुमचा स्कोअर निश्चितपणे वाढवण्यासाठी प्रयत्न करा. त्याचबरोबर टेस्ट सिरीज पण प्रत्येक शनिवारी घेतल्या जातात, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. फ्री स्वरूपात टेस्ट सिरीज तुमचा स्कोअर वाढवण्यासाठी मदत करणारा टेस्ट सिरीज आहे, सो नक्की टेस्ट सिरीज पण द्या. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. आरक्षण तुम्ही जर घेणार असाल तर आरक्षण घेण्यासाठी तो फिमेल कॅन्डिडेट असो अथवा मेल कॅन्डिडेट असो, त्याला साधारणतः 3 डॉक्युमेंट लागतात. कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल आणि वैध NCL. हे असेल तर आणि तरच तुम्हाला इथे आरक्षणामधून रिझर्वेशनमधून सीट मिळतं. आता त्यामध्ये अजून एक मुद्दा आहे, काही उमेदवारांना म्हणजे SC उमेदवार, ST उमेदवार, EWS उमेदवार आणि ओपन कास्ट यांना मात्र हे डॉक्युमेंट लागत नाही. हे डॉक्युमेंट यांना लागतात डॉक्युमेंट, तिघं लागत नाही. त्यापैकी बघा SC, ST आणि EWS ह्या तिघांनाही कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसाईल लागतं आणि ओपनच्या कॅन्डिडेटला फक्त आणि फक्त डोमेसाईल लागतं. बाकी उरलेल्या कॅटेगरीला हे तिघे लागतं. उरलेल्या कोणत्या कॅटेगरी आहे? OBC category आहे, SBC category आहे, NTच्या सर्व कॅटेगरी आहे, A, B, C आणि D, आणि SBC category आहे, SEBC category आहे. ह्या कॅटेगरीला मात्र हे तीनही डॉक्युमेंट लागतात. त्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी आणि डोमेसाईल याला वैधता नसते, मात्र NCL ला वैधता असते. तुमच्या NCL मध्ये 2025 2026 हे इकॉनॉमिकल इयर असावं लागेल तर आणि तरच तुम्हाला इथे आरक्षण घेता येईल. आता इथं ह्या तीन डॉक्युमेंटपैकी, इथे ह्या डॉक्युमेंट या दोन पैकी किंवा इथे ओपन पैकी एक जरी डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला इथे आरक्षण घेता येत नाही. ओपनच्या विद्यार्थ्यांना जनरलसाठी काहीच लागत नाही, ओपन जनरलसाठी तुम्हाला कोणताही डॉक्युमेंट लागत नाही. पण ओपनमध्ये तुम्हाला समांतर आरक्षण घ्यायचं असेल, फिमेल असेल, माजी सैनिक असेल, ऑर्फन अनाथ असेल, दिव्यांग असेल, यांना मात्र डोमेसाईल लागेल. यांच्याकडेही डोमेसाईल नसेल किंवा यांच्या दोघांपैकी एक नसेल, ह्या तिघांपैकी एक नसेल, कमीत कमी एक नसेल तर तुम्हाला तुमचा विचार फक्त आणि फक्त ओपन साठीच केला जातो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे डॉक्युमेंट आत्ता 10 तारखेपर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर 10 तारखेपर्यंत म्हणजेच 10 मे पर्यंत तुमच्याकडे जर डॉक्युमेंट आले नाही आणि जर डेट एक्सटेंड झाली, एक्सटेंड होऊन जी पण डेट येईल, नेक्स्ट एक्सटेंडेड डेट जी येईल त्या डेटपर्यंत तुमच्याकडे मी सांगितलेले डॉक्युमेंट एक जरी नसेल तर तुम्हाला फॉर्म भरताना नो करायचं आहे. तुम्ही जर नो केलं, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला घेतो, OBC मधनं मी बिलॉंग करतो, माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, माझ्याकडे डोमिसाईल आहे, पण वैध नॉन क्रिमिनल नाही आहे, मग अशा वेळेस मी नॉन क्रिमिनलला नो करतो, म्हणजेच माझा विचार ओपनसाठी 100% केला जाणार आहे, हे लक्षात घ्या. दुसरं, जर डोमेसाईल नसेल तर तुम्हाला कोणतंच आरक्षण मिळत नाही, कोणतंच नाही. ओपन मधलं फिमेल सुद्धा मिळत नाही, ओपन मधलं समांतर आरक्षण सुद्धा मिळत नाही. सो लक्षात घ्या, त्या त्या डॉक्युमेंटचं महत्व त्या त्या ठिकाणी असणार आहे. सो तुम्हाला आता यस करून देऊ आणि नंतर आपण बघू डोमेसाईल काढू, नंतर नंतर एनसीएल काढू, चालणार नाही. त्यांनी ॲडमध्ये मेन्शन केलेलं आहे की तुमच्याकडे डॉक्युमेंट ही 10 मे पर्यंतची असावे लागतील. 10 मे नंतरची डॉक्युमेंट जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही इथे फॉर्म भरून टाकला आणि 10 मे नंतर जर काढले डॉक्युमेंट तर भविष्यात नियुक्तीपासून तुम्ही वंचित राहू शकता, तुमची नियुक्ती रद्द होऊ शकते. त्यानंतर काही मुलांचं म्हणणं आहे की नसल्यास काय करावं, तर नसल्यास तुम्ही नो करावं. नो जर केला तर तुमचा विचार ओपनमध्ये केला जातो. दुसरं, नंतर चान्स मिळेल का हे अपडेट करायला? आत्ता जर तुम्ही डॉक्युमेंटरी आत्तापर्यंतचा अनुभव बघितला तर असा चान्स नंतर मिळत नाही की तुम्हाला एनसीएल नंतर अपडेट करा, नंतर कास्ट सर्टिफिकेट द्या, नंतर डोमिसाईल द्या, असं काही कधी कोणत्या एक्झाममध्ये होत नाही. रिसिप्टवरती फॉर्म भरता येतो का असा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे, तर त्याचाही उत्तर नाही, रिसिप्टवरती फॉर्म भरता येत नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, मी सांगितलेले हे डॉक्युमेंट तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही इथे फॉर्म भरताना नोच करा, तुम्ही येस करून भविष्यात अडचणीत येऊ शकता. सो काळजी घ्या आणि काळजीपूर्वक फॉर्म भरा, भविष्यात अडचण येऊ नये यासाठी आता काळजी घ्या. आता तुमचे फॉर्म भरण्याची प्रोसेस 10 पर्यंत आहे, 10 पर्यंत जे डॉक्युमेंट येतील त्या आधारावर फॉर्म भरा, नाहीच आले तर नो करून फॉर्म भरा, तुमचा विचार ओपनमध्ये केला जाईल. महत्त्वाचा आहे तुम्हाला स्कोर वाढवणं, स्कोर जास्तीत जास्त आला तर तुमचा विचार हवं त्या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची गुरु 6.0 ची बॅच लगेच जॉईन करा. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, रेकॉर्ड स्वरूपात सुद्धा बॅच अवेलेबल फक्त 999 प्लस GST मध्ये. ह्या बॅचमध्ये तुम्हाला 500 टेस्ट सुद्धा मोफत अवेलेबल आहे. सो याचा फायदा नक्की घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांनी घेतलाय. तुमचा स्कोर जर वाढला तर हव्या त्या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळू शकतो. प्लस या एक्झामसाठी महत्त्वाची असे मानसशास्त्र, इंग्लिश लँग्वेज, बुद्धिमापन चाचणी आणि होकॅपचं बुक सुद्धा अवेलेबल आहे. कंबो पॅकमध्ये ऑर्डर केलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही अडचण असेल 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.